नमस्कार मित्रांनो, Vastu Vision या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत होत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलोय डोंबिवली स्टेशनपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर ड्रायव्हिंग डिस्टन्सवर प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. जी प्लस ट्वेंटी सिक्स स्टोरीचा टॉवर आहे. साडेचार एकरचं लँड पार्सल असणार आहे आपलं. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या ॲम्युनिटीज मिळणार आहेत. नियर बाय स्टेशनपासून असा प्रोजेक्ट आहे. आपण पाहू शकता याचं sample room two B H K आहे. याचं लिव्हिंग रूमचं साईज आहे मित्रांनो पंधरा बाय दहाचा. समोर समोर आहे बाल्कनी. बाल्कनीची साईज आहे तीन फीटची बाल्कनी दिलेली आहे. यामधून तुम्ही सिटी व्ह्यू पाहू शकता. पुन्हा एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता. समोर आहे टीव्ही युनिट, समोरच आहे डायनिंग स्पेस. पुन्हा एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता संपूर्ण. समोर आहे किचन. किचनची साईज आहे सात बाय आठ. ड्युअल प्लॅटफॉर्म किचन असणार आहे. फुल टाइल्स वॉल्स असणार आहे. समोर आहे ड्राय बाल्कनी. ड्राय बाल्कनी सुद्धा तीन फीटची असणार आहे. यामध्ये तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी स्पेस दिलेला आहे. यामध्ये तुम्ही वॉटर कनेक्शन आणि इलेक्ट्रिक कनेक्शन सुद्धा दिलेला आहे. पुन्हा एकदा आपण किचन पाहू शकता. वळूयात आपण पुन्हा एकदा लिव्हिंग रूमकडे. संपूर्ण असा लिव्हिंग रूम, समोरचा आहे किचन. आपण वळूयात कॉमन वॉशरूमकडे. वॉशरूमची साईज आहे सात बाय चार. ब्रँडेड अशी फिटिंग मिळणार आहे. हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. बेडरूमची साईज आहे नऊ बाय दहा. समोर आहे बाल्कनी. तीन फीटची सुद्धा बाल्कनी दिलेला आहे. समोर तुम्हाला वॉर्डरोबसाठी स्पेस दिलेला आहे. स्पेशियस असा बेडरूम आहे. बिल्डिंगमध्ये तुम्हाला ॲक्च्युअल सुद्धा फ्लॅट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जर चॅनल नवीन असणार आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण वळूयात मास्टर बेडरूमकडे. मास्टर बेडरूमची साईज आहे नऊ बाय दहा. स्पेशियस असा बेड दिलेला आहे. समोरच आहे वॉर्डरोब.
समोर आहे बाल्कनी. बाल्कनीची साईज आहे तीन फीटची. टॉयलेटची साईज आहे सात बाय चार. संपूर्ण असा बेडरूम पाहू शकता. मित्रांनो, वन बी एच केची प्राइस असणार आहे फॉर्टी सिक्स लॅक्स आणि त्याचं कार्पेट असणार आहे फोर फोर फाय चारशे पंचेचाळीस आणि टू बी एच केचा कार्पेट असणार आहे सिक्स फॉर्टी आणि याची प्राइस असणार आहे सिक्स्टी सेवन लॅक्स. जर तुम्हाला पिकअप अँड ड्रॉप आणि प्रॉपर्टी पाहायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.